मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील तीन ग्रोथ असलेले शेअर बघणार आहोत, परंतु त्याआधी आजचं मार्केट बघू. आज थोडंसं मार्केट मायनस आहे. बघू शकता, दोनशे चौसष्ट अंकाची घसरण आहे. बी एस ई सेन्सेक्समध्ये पॉईंट एकतीस टक्के, निफ्टी फिफ्टीमध्ये सदोतीस अंक पडलेला आहे. निफ्टी बँक पाचशे एक्केचाळीस अंक मायनस आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड अठ्ठ्याऐंशी अंकानं मायनस आहे, पॉईंट पंधरा टक्के. सेन्सेक्स दोनशे चौसष्ट अंकांनी घसरला. निफ्टी सव्वीस हजार दोनशेच्या खाली बंद झाला. बँका, रियालिटी शेअर घसरले. शेअर बाजारातील ठळक मुद्दे: auto, metal, I T, pharma, तेल आणि वायू निर्देशांक पॉईंट पाच ते एक टक्क्याच्या वाढीसह बंद झालेले आहेत, तर F M C G, media, दूरसंचार निर्देशांक पॉईंट फाईव्ह ते एक टक्क्यांनी घसरलेले आहेत. निफ्टी घसरणीसह सेन्सेक्स बंद झाला तरीही गुंतवणूकदारांनी शेअर बाजारातून अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपये कमावलेले आहेत. म्हणजेच बऱ्याच जणांचा पोर्टफोलिओ हा प्लस असू शकतो, परंतु माझा पोर्टफोलिओ हा आज मायनस आहे. तर तुमचा पोर्टफोलिओ प्लस होता का मायनस होता हे तुम्ही सांगू शकता. आज आपण ज्या कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये व्ही बी एल ही कंपनी, बऱ्याच जणांना ह्या कंपनीनं चांगला पैसा मिळवून दिलेला आहे. सध्या ही कंपनी सहाशे अकरावर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आज अडीच टक्के ही कंपनी मायनस झालेली आहे. अजूनही कंपनीमध्ये दम आहे पैसे बनवून देण्याचा. एक लाख अठ्ठ्याण्णव हजार करोडचं मार्केट कॅप झालं आहे, म्हणजे जवळपास दोन लाख करोडचं मार्केट कॅप आहे. पी ई जर पाहिला तर ब्याऐंशीचा आहे. आर ओ सी अठ्ठावीस पॉईंट आठ, आर ओ आर ओ ई पस्तीस पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची आहे. एकोणतीस प एकोणतीस टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आणि बासष्ट पॉईंट सातची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ई पी एस मस्त वाढलेले आहेत. कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करते यावरून दिसत आहे. आणि पी जर पाहिला तर मिडियन पीच्या थोडासा वर ट्रेड करतोय. मिडियन पी जवळपास त्रेसष्टचा आहे, त्याच्यात थोडासा वर साठच्या ऐंशीच्या वर कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे सेल्स जर पाहिले आपण तर डिसेंबर दोन हजार बारापासूनचे अठराशे करोडचे सेल्स होते. इथं बघू शकता, ते अठरा हजार करोडपर्यंत झालेले आहेत. आणि नेट प्रॉफिट पंचवीस करोडचं दोन हजार चारशे अडुसष्ट करोडपर्यंत झालेलं आहे. म्हणून सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीचे इथं आपल्याला चांगले पाहायला मिळतात. बघू शकता, डबल डिजिट आणि चांगले आहेत. प्रॉफिट तर एकदम चांगला आहे. बघू शकता, दहा वर्षात एकोणपन्नास टक्के, पाच वर्षात सत्तेचाळीस, तीन वर्षात सत्याहत्तर आणि चालू वर्षामध्ये एकोणतीस टक्क्याचं प्रॉफिट आहे. इथेही बघू शकता, गुंतवणूकदाराला पाच वर्षात साठ टक्क्याचा सी ए जी आर दिला आहे. तोच दहा वर्षात जर अठ्ठावन्न टक्क्याचा सी ए जी आर दिला तर एका लाखाचे ही कंपनी दहा वर्षामध्ये एक कोटी करते, म्हणजे शंभर पट परतावा ही कंपनी देते. तीन वर्षाचा एकाहत्तर टक्क्याचा सी ए जी आर म्हणजे साठपेक्षाही जास्त आहे आणि चालू वर्षामध्ये एकसष्ट टक्क्याचा सी ए जी आर आहे. त्यामुळे ह्या कंपनीनं गुंतवणूकदाराला चांगला पैसा बनवून दिलेला आहे, ज्यांनी गुंतवणूक केली असेल दोन तीन वर्षाखाली.
रिझर्व्ह बघू शकता, रिझर्व्ह कंपनीकडे आहे सात हजार नऊशे अठ्ठावीस करोडचं आणि कर्ज जर पाहिलं तर सहा हजार सातशे एक एकसष्ट करोडचं कर्ज कंपनीकडे आहे. रिझर्व्हपेक्षा कर्ज जास्त नाही, त्यामुळे चिंता करायची गरज नाही. वरून डिस्काउंट पाहिलं तर फक्त अकरा टक्क्याचं डिस्काउंट आहे. तिच्या टॉपपासून जर आपण इथपर्यंत मोजलं तर कंपनी आज थोडी मायनस आहे. सहाशे सातवर ही कंपनी ट्रेड करत आहे. खालच्या सपोर्टपर्यंत जर आली ही कंपनी पाचशे सत्तर पाचशे ऐंशीच्या आसपास आली तर पंधरा टक्क्याच्या आसपास डिस्काउंट होईल आणि आपण तिथं गुंतवणूक करू शकतो, कारण कंपनी पंधरा टक्क्याच्या वर डिस्काउंट देत नाही, तिथून लगेच ती कंपनी वर जायला लागते. तर बघू शकता कंपनी चांगली आहे, अजून थोडी खाली आली तर गुंतवणूक करू शकता. परंतु ज्यांच्याकडे हा शेअर नाहीच ते आताही खरेदीला सुरुवात करू शकतात. दहा टक्क्याच्या वर डिस्काउंट आपल्याला मिळत आहे. पुढची कंपनी आहे I T क्षेत्रातली अफेल इंडिया. एकदम चांगली कंपनी आहे. पंधराशे शहाण्णववर ही ट्रेड करत आहे. पॉईंट त्रेचाळीस टक्के आजही वाढलेली आहे. ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रामध्ये आपल्या मोबाईलवर जी ॲडव्हर्टाईज येते त्या क्षेत्रामध्ये ही कंपनी काम करते. आणि मार्केट कॅप जर पाहिलं तर बावीस हजार चारशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर सत्तरचा, आर ओ सी सोळा पॉईंट दोन, आर ओ ई पंधरा, फेस व्हॅल्यू दोनची आहे, चोवीसची प्रॉफिट ग्रोथ आणि पंचावन्न पॉईंट एकची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. कंपनीचे ई पी एस चांगले वाढलेले आहेत, बघू शकता तुम्ही इथं ई पी एस एकदम छान वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनीचं चांगलं जनरेट करत आहे कंपनी. मिड इन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे अजूनही कंपनी महाग झालेली नाही. ज्यावेळेस कंपनी मिड इन पीच्या खाली ट्रेड करत होती हजाराच्या आसपास, त्यावेळेस ट्रेड कंपनीचा शेअर चालू होता, तर त्यावेळेसही आपण चर्चा केली होती, नऊशेपर्यंतही शेअर आला होता, त्यावेळेसही आपण व्हिडिओ बनवला होता, चर्चा केली होती. आता थोडासा वर आलेला आहे आणि कंपनी चांगली आहे, इथून पुढेही वर जाण्याचा कंपनीचा कंपनीमध्ये दम आहे, तर अजूनही ते विचार करू शकतात. मिड इन पी जो आहे सहासष्ट पॉईंट दोनचा जवळपास तिथंच कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आणि त्याचबरोबर ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे, म्हणजे ही एक चांगली गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. आणि I T क्षेत्रामध्ये आता अमेरिकेचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत चाललेले आहेत, त्यामुळे I T क्षेत्र उड पुढं जाणार आहे. अजूनही कोणी गुंतवणूक केली नसेल तर ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. सेल्स बघा, दोन हजार अठरापासूनचे एकशे सदुसष्ट करोडचे सेल्स आहेत, ते एक हजार नऊशे छप्पन करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट अठ्ठावीस करोडचं तीनशे अठरा करोडपर्यंत आलेत, म्हणून सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ इथं आपल्याला चांगली पाहायला मिळते. बघू शकता डबल डिजिट आणि चांगली सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि गुंतवणूकदारालाही तेवढाच पैसा कंपनीनं बनवलाय, अजूनही बनवील. पाच वर्षात सेहेचाळीस टक्क्याचा सी ए जी आर आहे, तीन वर्षात पंधरा आणि चालू वर्षामध्ये पंचेचाळीस टक्क्याचा सी ए जी आर बनवलेला आहे. रिझर्व्ह बघितलं तर दोन हजार चारशे सत्तर करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त एकशे त्र्याऐंशी करोडचं कर्ज आहे, म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे. इथं बघू शकता पब्लिक ह्या शेअरला कंटाळून विकून मोकळी झालेली आहे. एफ आय पाच टक्के पाच पॉईंट सहासष्ट होते ते पंधरा पॉईंट तीसपर्यंत आलेली आहे आणि डी आय सहा पॉईंट अठ्ठावन्न ती सोळापर्यंत आलेली आहे. पब्लिक जे अठरा टक्के होती इथं तुम्ही बघू शकता ती पब्लिक तेरा टक्क्यावर आलेली आहे, म्हणजे पब्लिककडून माल डी आयनं घेतलेला आपल्याला सरळ सरळ पाहायला मिळते.
इथे एक चूक झालेली आहे, इथं बघू शकता पंधरा पॉईंट चाळीस टक्के एफ आय होती, ती पंधरा पॉईंट तीस टक्क्यापर्यंतच आहे, म्हणजे एफ आय तिथंच आहे. सहा पॉईंट सदोतीस टक्के डी आय होती, ती फक्त वाढलेली आहे, सोळा टक्के डी आयमध्ये झालेली आहे. आणि अठरा टक्के पब्लिक होती, ती तेरा टक्क्यावर आली, म्हणजे पब्लिककडून माल हा गेलेला आपल्याला पाहायला मिळते. चार्ट जर बघितला तर चार्ट हा एक you pattern complete झालेला आपल्याला इथं पाहायला मिळेल. बऱ्याच दिवसापासून हा you pattern बनवत होती कंपनी. इथं बघू शकता जवळपास बावीसला हा हाय लागला होता आणि चोवीस म्हणजे दोन वर्षापासून कंपनी हळूहळू हळूहळू खाली आली इथं, आणि इथून आता ती वर घेऊन हा ब्रेकआउट तिनं दिलेला आहे यू पॅटर्नचा आणि जवळपास तिथंच सपोर्ट घेऊन कंपनीवर चालली. आणि अशा वेळेस ज्या ज्या कंपन्या असा सपोर्ट घेऊन वर निघतात त्यावेळेस त्या कंपन्या जवळपास दुप्पटपर्यंत जातात, म्हणजे ही कंपनी जवळपास तीन हजारापर्यंत जायला हरकत नाही. अशा बऱ्याच कंपन्या झालेल्या आहेत, त्यामुळे ही कंपनी कदाचित तीन हजारापर्यंत जाऊ शकते. कोणती कॉल किंवा टिप्स नाही, कारण चार्ट असं दाखवत आहे. पुढची कंपनी आहे A C I Archan chemical industries. सहाशे शहाण्णववर ही कंपनी ट्रेड करत आहे. केमिकल क्षेत्रातली ही कंपनी आहे. पॉईंट एकोणसाठ टक्के आजही वाढलेली आपण बघू शकतो. आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर आठ हजार पाचशे करोडचा आहे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आहे. पी जर पाहिला तर एकतीसचा, आर ओ सी पंचवीस पॉईंट आठ, आर ओ ई एकोणीस पॉईंट चार, फेस व्हॅल्यू दोनची, प्रॉफिट ग्रोथ आपल्याला मायनस पाहायला मिळते, मायनस एकोणतीस पॉईंट सहाची प्रॉफिट ग्रोथ आहे. तर प्रमोटर होल्डिंग ही त्रेपन्न पॉईंट चारची आहे. केमिकल कंपन्यांना प्रॉब्लेम चालू आहे. जोपर्यंत अमेरिकेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत केमिकल कंपन्याही पुढे जाणार नाहीत. तर केमिकल कंपन्यांना सध्या चांगले दिवस येण्याचे चिन्ह दिसत आहेत, कारण क्रूड ऑइल हे स्वस्त झा होत आहे. त्यामुळं आता जर आपल्याला रिस्क घ्यायची असेल तर अशा कंपन्या ज्याच्या ज्याची की प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे पण बाहेर बाहेरच्या कारणामुळं ज्याची प्रॉफिट ग्रोथ कमी झालेली आहे, तर त्या कंपनीत जर आपण पैसा लावला, थोडी रिस्क घेतली तर आपला पैसा चांगला बनू शकतो. इथं जर बघितलं तर प्रॉफिट ग्रोथ आपल्याला कमी कमी होत गेलेली इथं पाहायला मिळेल. इथं एका लेवलमध्ये होती, पण ही तीन क्वार्टर चांगलीच कमी झालेली आहे. ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं आपण तर सेल्स आणि प्रॉफिट चारशे एकोणचाळीस करोडचे सेल्स होते मार्च दोन हजार अठराला. इथं बघू शकता चारशे एकोणचाळीस करोड ते अकराशे अठ्ठ्याण्णव करोडपर्यंत आलेत, जे की मागच्या वर्षी तेराशे तीस मार्चमध्ये आणि मागच्या त्याच्या मार्चमध्ये तेवीसच्या मार्चमध्ये चौदाशे एक्केचाळीस होते. म्हणजे दोन वर्षात या कंपनीचे सेल्स कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. नेट प्रॉफिट मायनस एकोणऐंशी करोडचं होतं, ते दोनशे सत्याहत्तरपर्यंत आले, तर तीनशे बावीस तीनशे चौऱ्याऐंशी तिथून कमी होत दोनशे सत्याहत्तरपर्यंत आलेलं आहे. ते आपण वरही पाहिलं की हिचे सेल्स आणि प्रॉफिट थोडे कमी झालेले आहेत. आणि इथं जर पाहिलं तर आपल्याला सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ डबल डिजिट आहे. चालू वर्षामध्ये आपल्याला फक्त मायनस पाहायला मिळते, परंतु रिस्क घेतली आपण, थोडा पैसा लावला तर ही कंपनी चांगला पैसा आपल्याला बनवून देऊ शकते. रिझर्व्ह जर बघितलं सोळाशे ब्याऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज कंपनीवर काही नाही, म्हणजे एकोणचाळीसच करोडचं कर्ज आहे. कंपनीनं कर्ज हे कमी केलेलं आपल्याला इथं पाहायला मिळते. हळूहळू कंपनीनं कर्ज कमी केलं, ही एक चांगली गोष्ट आहे. अशा कंपन्या आपल्याला पैसा बनवून देऊ शकतात. ही कंपनी जर पाहिलं तर हा you pattern कंपनीनं कंप्लीट केला, पुन्हा इथं ब्रेक ब्रेकडाऊन झालं होतं, पण इथं कंप्लीट करून तिथं सपोर्ट घेत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर इथून कंपनी जर वर निघाली तर इथूनही कंपनी दुप्पट होऊ शकते. आता सातशेच्या आसपास आहे, चौदाशेपर्यंत जायला कंपनी हरकत नाही, कारण अशी यू पॅटर्नचे ब्रेकआउट दिलेल्या कंपन्या सरळ डबल झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या होत्या तीन कंपन्या. ह्या तिन्ही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा. फक्त व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवला आहे, तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या ह्या कंपन्या आहेत. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.